कुणी काही केलं तरी कुणाला राजीनामा देऊ द्यायचा नाही, हेच सरकारचं धोरण असून मंत्री आणि आमदारांनी केलेलं कृत्य मुख्यमंत्र्यांना देखील मान्यच आहे, असाच अर्थ असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं आहे. तसेच आपलं सरकार जनतेसमोर कसं दिसतं याचा बारकाईने मुख्यमंत्र्यांनी विचार केला पाहिजे. जर संवेदनशीलता कमी झाली तर असं विचार करणे थांबते, असा खोचक टोलाही जयंत पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लगावला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतलेल्या भूमिकेवरून आमदार जयंत पाटलांनी ही टीका केली आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते.
सरकारचे धोरण असं आहे की कुणी काही केलं तरी त्याला राजीनामा देऊन द्यायचा नाही, कारण राज्याच्या प्रमुखांनाच ते सगळं मान्य असतं. त्यामुळं कोणत्याही मंत्र्यांनी, त्यांच्या सत्तारूढ पक्षाच्या आमदारांनी कोणतीही कृती केली तरी मुख्यमंत्री सहनशील आहेत किंवा त्यांना ते मान्य आहे. त्यामुळं या सर्व मंत्र्यांनी केलेल्या सगळ्या कृत्या हे देवेंद्र फडणवीसांना मान्य आहेत असाच त्याचा अर्थ काढा. मग अजित पवारांनी राजीनामा नाही घेतला, एकनाथ शिंदेनी घेतला नाही, हे सब झूट आहे. मुख्यमंत्री हा मालक असतो. मुख्यमंत्र्यांनी त्या सगळ्या गोष्टींना मान्यता दिलेली असल्यामुळे ते सगळे आज त्यांचे सहकारी म्हणून काम करतायत. मला माणिकराव कोकाटे यांच्या व्यक्तीविषयी काही बोलायचं नाही किंवा कुठल्या आणखी कुठल्या मंत्र्याविषयी, पण मुख्यमंत्र्यांनी आपलं सरकार जनतेच्या समोर कसं दिसायला पाहिजे याचा फार बारकाईने विचार करायचा असतो आणि संवेदनशीलता जर कमी झाली तर असा विचार करणं थांबतं.
भाजपा.